नमस्कार. मिक्स भाजी म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते आणि ही भाजी अगदी सर्वांच्याच घरी बनवली जात असेल. तर ह्या भाजीमध्ये आपण काजू किंवा क्रीमचा वापर न करता अगदी रस्सेदार अशी ही भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, ब्रेडबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर ही मिक्स भाजी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे तेल गरम झाले आहे आणि आता आपण अर्धा चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. इथे मी खडे मसाले वापरणार नाही आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही खडे मसाल्याचा वापर करू शकता. तर इथे आपण 2 पातळ उभे चिरलेले कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा पातळ उभा चिरूनच घ्यायचा म्हणजे छान पटकन तळला जातो. कांदा आपण सतत परतवत राहायचा म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे आता कांदा तळून झालेला आहे. इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे. तर इथे आपण 2 पातळ उभे चिरलेले टोमॅटोचा वापर करणार आहोत. 2 कांदे आहेत तर 2 टोमॅटोचा वापर करणार आहोत, त्याच्यामुळे ग्रेव्हीला छान अशी चव येते. कांदा आणि टोमॅटो अगदी एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे. कांदा टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण 10 ते 12 लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहोत. तर इथे मी लहान मोठ्या अशा 10-12 लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहे. तुम्हाला लसूण इथे जर जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी लसणाचा वापर करू शकता. तर इथे आपण 10 ते 12 लसूण पाकळ्यांचा वापर केलेला आहे. लसूण आणि आलं आपण आता कांदा आणि टोमॅटोमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता लसूण आणि आलं परतवून झालेलं आहे आणि आता आपण इथे मसाल्यांचा वापर करणार आहोत. 1 चमचा धणा जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. 1 चमचा लाल तिखट, लाल तिखट म्हणजे मिरची पावडर वापरलेली आहे. आणि 1 चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे छान असा रंग येतो. इथे तुम्हाला हळद आवडत असल्यास तुम्ही हळदीचा वापर करू शकता. तर इथे आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे. आता मसाले आपण तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे आपले हे मसाले परतवून झालेले आहेत आणि इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपले हे मसाले छान परतवून झालेले आहेत. तर इथे हा मसाला आता आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत.
थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर इथे आपण हा मसाला पूर्ण थंड करून झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर हा मसाला बारीक करत असताना इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका. मिक्सर चालू बंद करून हा आपण मसाला अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला सर्व काढून झालेला आहे आणि हा मसाला वाटत असताना बिलकुल पाण्याचा वापर करू नका. मिक्सर चालू बंद करून हा मसाला अगदी बारीक असं वाटून घ्यायचा आहे. तर इथे आता मसाला हा वाटून झालेला आहे आणि आता आपण गॅसवर फ्राय पॅन गरम करायला ठेवणार आहोत. फोडणीपुरतं अगदी थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण इथे फरसबी, त्याच्यानंतर आपण फ्लॉवरचा वापर करणार आहोत. भाज्या स्वच्छ साफ करून घेतलेल्या आहेत. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या वापरू शकता. सिमला मिरची आपण इथे कमी वापरलेली आहे. तर अगदी थोड्याशा तेलावर आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून परतवून घेणार आहोत. अगदी 1 मिनिटभर आपण ह्या भाज्या परतवून घ्यायच्या आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे आपण ओला मटार म्हणजे ओला वाटाण्याचा वापर करणार आहोत. अगदी 1 मिनिटभर आपण सर्व भाज्या आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता भाज्या परतवून झालेल्या आहेत. भाज्या परतवून झाल्यानंतर आपण त्या बाजूला ठेवणार आहोत आणि ज्या कढईमध्ये आपण मसाला तयार करून घेतला त्याच कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर बटर आवडत असल्यास तुम्ही थोडंसं बटरचा वापर करू शकता. इथे मी फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे तो आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि मसाला आपण सतत परतवत राहायचा आहे. तर इथे मसाला परतवत असताना इथे पाहू शकता तेल पूर्णपणे शोषून घेतो हा मसाला. हा मसाला तुम्ही जेवढा परतवाल तेवढं भाजीला चव खूप छान येते. म्हणजे तेलामध्ये हा मसाला छान परतवून झाला म्हणजे जो आपण मसाला बनवतो भाजीमध्ये ग्रेव्ही बनवतो त्याला चव छान येते. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा मसाला तयार करून घेतला ते मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता ग्रेव्हीला थोडंसं तेल सुटलेलं आहे आणि आता मिक्सरचं भांडं धुवून झाल्यानंतर आपण ते पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि अगदी 5 मिनिटासाठी आपण वाफ देणार आहोत. तर इथे स्लो गॅसवर आपण 5 मिनटं वाफ दिलेली आहे आणि इथे आपला हा मिक्स भाजीचा मसाला छान तयार करून झालेला आहे. तर हा मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाला आपण व्यवस्थित असा ढवळून घेणार आहोत. मसाला ढवळून झाल्यानंतर आपण इथे जी भाजी तेलामध्ये परतवून घेतलेल्या आहेत त्या भाज्या आपण आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. 1 मिनिटभर आपण ह्या भाज्या आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही मिक्स भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. 1 मिनिटभर आपण ह्या भाज्या आता मसाल्यामध्ये परतवून झालेल्या आहेत. तर इथे मी कसुरी मेथीचा वापर करणार आहे. तुम्हाला कसुरी मेथी आवडत नसल्यास तुम्ही इथे कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे आपण पाव चमचाभर आपण कसुरी मेथी वापरलेली आहे. कसुरी मेथीमुळे या भाजीला चव खूप छान येते. चवीनुसार मीठ.
तर इथे आपण मीठ आणि कसुरी मेथी भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता भाजी व्यवस्थित अशी आपण ढवळून झालेली आहे आणि इथे आता भाजी शिजण्यापुरता आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे पाहू शकता भाजीला रंग खूप छान आलेला आहे आणि आता आपण इथे भाजी शिजण्यापुरतं आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे गरम पाण्याचा वापर करायचा म्हणजे छान तर्रीदार अशा भाज्या तयार होतात. भाजी व्यवस्थित अशी आपण ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झालेली आहे आणि आता आपण 5 मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवून भाजी वाफेवर आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण आता झाकण ठेवून अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण वाफेवर ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर इथे 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनटामध्ये मी 2 वेळा झाकण काढून भाजी ढवळून घेतलेली. तर इथे आता 5 मिनटं झालेली आहेत आणि 5 मिनटामध्ये इथे भाजी आपली ही पाहू शकता छान अशी तर्रीदार रसेदार अशी ही भाजी तयार झालेली आहे. अगदी चमचमीत आणि चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा अगदी ब्रेडबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.